नमस्कार, Great Marathi Recipesमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज मिरच्यांची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. मिरच्यांची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मोठ्या 5 हिरव्या मिरच्या, 3-4 बारीक हिरव्या मिरच्या किंवा आपण लाल तिखटसुद्धा घेऊ शकतो. 1 इंच आले बारीक करून घेतले, 4-5 लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या, 2 चमचे डाळीचे पीठ, 1 चमचा बारीक केलेले खोबरे, 1 वाटी कच्चे शेंगदाणे बारीक करून घेतले, अर्धा चमचा मीठ, 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 ग्लास गरम पाणी. गरम पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता आपण भाजीची तयारी करू. मिरच्या चिरून घेऊ. आपल्या आवडीनुसार लहान मोठे तुकडे करून घ्यायचे. याप्रमाणे सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या. देठ आणि मिरच्यांचं टोक फेकून द्यायचं. मिरच्यांमधला पांढरा भाग आणि बी काढून टाकायचं. बी आणि पांढरा भाग भाजीसाठी वापरायचा नाही. मिरच्या कापून तयार आहेत. मिरच्यांचे देठ, मिरच्यांच्या बिया आणि मिरच्यांमधील पांढरा भाग काढून टाकला आपण. आता भाजी बनवायला सुरुवात करू. कढई तापायला ठेवली. 2 पळ्या तेल टाकलं. तेल आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो.
मोहरी टाकली, जिरे टाकले, हिंग टाकला, आले टाकले, लसूण टाकला, हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकले, डाळीचं पीठ टाकलं, खोबरं टाकलं, यातच आपल्याला चिरलेली हिरवी मिरची टाकायची. हिरव्या मिरचीचे सर्व तुकडे आता परतून घ्यायचे. गॅस फुल करायचा. हिरव्या मिरचीचे तुकडे परतून झाले. मीठ टाकलं, हळद टाकली, बारीक केलेले शेंगदाणे टाकले. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. यात आपल्याला गरम पाणी टाकायचं. मी 1 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकू शकतो. 5 मिनिटापर्यंत भाजी शिजवून घ्यायची. गॅस मध्यम करायचा.
भाजी एक एक मिनिटात चाळत राहायची, म्हणजे भाजी कढईला करपणार नाही. 5 मिनिट झालेत, आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करू. आपली हिरव्या मिरच्यांच्या भाजीची डिश तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.